श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जीवनामध्ये खूप कष्ट आहे, खूप अडचणी आहेत, खूप टेन्शन आहे. तुम्हाला समजत नाही काय करावे, काही मार्ग भेटत नाही, खूप प्रयत्न करूनही कष्टाला यश नाही. जीवन जगताय तेव्हा तुम्हाला मनामध्ये खूप वाईट विचार येत आहेत, तुमच्या मनातल्या काहीही इच्छा पूर्ण होत नाहीत, सतत मनामध्ये काही ना काही विचार चालू राहतात, कष्ट करूनही फळ मिळत नाही किंवा कुटुंबासाठी तुम्ही काही करू शकत नाही, कुटुंबही दुःखी आहे. तेव्हा तुम्ही काहीही न करता स्वामींना बोला, स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण स्वामी प्रत्येक भक्तांना हेच सांगतात, तू भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण स्वामी आपल्या प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक दुःखामध्ये, प्रत्येक कष्टामध्ये आपल्याला सोबत असतात. स्वामींना माहीत आहे की आपल्या भक्ताला काय कष्ट आहेत, काय संकट आहेत, म्हणून स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतात. पण तिथे तुम्हाला स्वामींना बोलावं लागेल, स्वामींना तुमच्या मनातल्या काही गोष्टी सांगाव्या लागतील. तुम्हालाही स्वामींची ओढ असली पाहिजे, कारण स्वामी म्हणतात, माझे नामस्मरण केले तरच मी तुला दर्शन देईन. म्हणजे स्वामींनाही वाटते की तुमच्या मनामध्ये स्वामींविषयी श्रद्धा असावी, स्वामींवरती विश्वास असावा, कारण स्वामी हे आपल्याला सर्व काही देणार आहेत. जे काही जीवनामध्ये कष्ट आहे किंवा जीवन जगताय तेव्हा तुमच्या जीवनामध्ये खूप काही कष्ट चालू आहे, तेव्हा स्वामींना नक्की हाक द्या. स्वामी नक्की तुम्हाला दर्शन देतील आणि तुमच्या जीवनामध्ये जे काही चालू आहे ते सर्व काही स्वामींवरती सोडा. म्हणून स्वामींचे नामस्मरण केले तर स्वामी तुमच्यावरती नक्की प्रसन्न राहतील. स्वामींची ओढ, स्वामी तुम्हाला तुमच्याकडे येण्याची ओढ घेतील. म्हणून स्वामींचे नामस्मरण चालू करा. तुम तुम्ही खूप कष्टामध्ये आहात, खूप संकटामध्ये आहात, तेव्हा स्वामींना नक्कीच बोलवा, स्वामींना एक हाक द्या. स्वामी नक्की उभा राहतील, कोणतेही संकट तुमच्यावरती येऊ देणार नाहीत आणि आले तरीही ते संकट स्वामी दूर करतील. म्हणून स्वामींना तुम्ही नक्कीच एक हाक द्या. तर स्वामींचा मंत्र आपण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.